या शहराच्या, जिल्ह्याच्या लाडक्या नेत्या आदरणीय डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर, या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या बारगजेताई, ज्यांनी ही सुंदर स्कूल स्थापन केली आणि ते अतिशय उत्तम पद्धतीने चालवत आहेत, त्या या संस्थेच्या डायरेक्टर श्री अपसव वर्षाताई आणि अमोल सर, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले महेश आणि सर्व सन्माननीय पाहुणे आणि या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, मला माहिती आहे की आजचा हा वर्धापन दिन आणि छोट्या मुलांचे इथे कार्यक्रम असल्यामुळे आमचे कुणाचे भाषण ऐकायची तुमची मानसिकता नाही. आता तुम्ही या मुलांचे कार्यक्रम पाहण्यासाठी आलेला आहात, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा फार काही भाषणांचा अतिरेक मी तरी करणार नाही, कारण मानसिकता सुद्धा ओळखता आल्या पाहिजेत. आज या ठिकाणी यायचं म्हणजे दोन कारण आहेत. एकतर वर्षाताईंनी शांतिवनला येऊन खूप आग्रह केला. आग्रह तर खरं करण्याची गरज नाही आहे. त्या जेव्हा पहिल्यांदा शांतिवनला आल्या तेव्हा त्यांची तळमळ मला जाणवली आणि पुन्हा निमंत्रण देण्यासाठी मला त्या फोनवर बोलून सुद्धा त्या स्वतः पत्रिका घेऊन शांतिवनला तिथं आल्या आणि मग कावेरीने मला सांगितलं, नाही, तुम्हाला गेलंच पाहिजे. आणि मग मी आज खास म्हणजे पुण्याला असतानाही रात्री मी या कार्यक्रमासाठी इथे आलो. आणि दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की केंडे परिवार आणि सनगर अण्णांचा परिवार हे राजुरीचे आणि मी लहानपणापासून या परिवारात लहानाचा मोठा झालो. इथं महेश बसलेला आहे, तो माझा बालपणीचाच मित्र. त्याच्यामुळे या परिवाराबरोबर आमचे खूप जिव्हाळ्याचे आणि लहानपणापासूनचे संबंध. आजही त्या बालपणीच्या आठवणी खूप जिवंत आहेत. डॉक्टर लहू असेल, संगीताताई, सुनीताताई असेल, महादेव असेल, लहू, अंकुश, सगळे हे जी होती, या सर्वांबरोबर एक वेगळं नातं निर्माण झालेलं होतं. आज या वर्धापन दिनानिमित्त आणि नवीन ब्रँचच्या उद्घाटनानिमित्त मी या संस्थेला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. मला एकच सांगायचं की आमचं जग थोडंसं वेगळं आहे. शांतिवनचं काम हे काम वेगळं आहे आणि कदाचित त्या कामाच्या मुळे मला इथे वर्षाताईनं निमंत्रित केलंय. कुणाची आई नाही, कुणाच्या आईनं बाळ जन्मताच त्याला रस्त्यावर फेकून दिलंय, कुणाची आई कुमारी माता, तिने रात्रीच्याच अंधारात आमच्या जवळ येऊन ते बाळ दिलं. कुणाच्या वडिलांनी आईचा खून केला आणि तो तुरुंगात गेला. मग आईला ते बाळ सांभाळणं शक्य नाही, मग पोलिसांच्या कोर्टाच्या माध्यमातून ते आमच्याकडे आलं. कुणाच्या बापानं आत्महत्या केली, लेकरांवर वाईट दिवस आले, मग ती बाळं आमच्याकडे आली. कुणाची आई तमाशात नाचते, तिला असं वाटतं की मी जे काम करते ते काम माझ्या मुलीनं करू नये, तिला एक चांगलं आयुष्य जगता यावं म्हणून ती आली आणि आमच्याकडे ती तिचं छोटंसं बाळ तिनं आमच्याकडे सोडून दिलं. अशा अनेक शेकडो आई वडिलांपासून पोरक्या झालेल्या लेकरांना एक हक्काचं घर मिळालं, ते घर म्हणजे शांतीवन. आणि या शांतीवनचं आम्ही गेल्या 25 वर्षांपासून काम करतो. इथून 25 किलोमीटर अंतरावरती ते शांतीवन आहे, जिथे एक दिवसाच्या बाळापासून 18 वर्षाच्या बाळांपर्यंत गुण्यागोविंदाने सगळेजण एकत्र राहतात. आईवडील नसणारी ही मुलं आईच्या दुधाशिवाय, आईच्या प्रेमाशिवाय जे बाहेर आले ते तिथे आले आणि त्यांना मग तिथे सांभाळणाऱ्या आईचं प्रेम मिळालं. म्हणजे एक गाणं आहे, देवकी नशे मी बाळा भाग्य यशोदेचे बाळी, तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी. तर हेच काम या शांतीवनचे सगळे कार्यकर्ते तिथे करतात. माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही नक्की शांतीवनला भेट देण्यासाठी तिथे या, बघा आणि या बाळामध्ये रमा. त्यांना खूप चांगलं वाटतं. कोणी गेस्ट आले, त्यांना कडेवर घेतलं, त्याला जवळ घेऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवला तर त्याला आईचं प्रेम मिळाल्यासारखं वाटतं. त्या प्रेमाचे ते भुकेले असतात. तुम्ही नक्की तिथे या. मला तुम्हाला पुन्हा एक गोष्ट सांगायची, ती अत्यंत महत्त्वाची, म्हणजे आजचा जे आत्ता सारिकाताई आणि आम्ही बोलत होतो आणि बोलताना एक विषय निघाला की नैतिक मूल्यांचं शिक्षण फारसं आता मिळत नाही आणि नैतिक मूल्य जर मिळाले नाहीत तर मला असं वाटतं की कलेक्टर जरी झाला तरी त्या शिक्षणाला काहीही अर्थ नाही. आजची परिस्थिती फार वेगळी आहे. आपण कुठे चाललोय माहीत नाही. परवाचीच एक बातमी होती, हैदराबादची एक मुलगी गोव्यात गेली, स्वतःचं 4 वर्षाचं लेकरू त्याचे तिने तुकडे तुकडे केले, सुटकेसमध्ये भरलं आणि बॅगमध्ये घेऊन तिने कुठंतरी ते टाकून दिलं. त्या हॉटेलच्या एका कर्मचाऱ्याला संशय आला की येताना ह्या बाईबरोबर एक 4 वर्षाचं लेकरू होतं आणि जाताना ती एकटीच चालली, म्हणून त्या हॉटेलच्या कर्मचाऱ्याने पोलिसांना याची कल्पना दिली. IT मध्ये काम करणारी हे एक मुलगी इतकी क्रूर असू शकते हे तिथून अनुभवायला आपल्याला मिळतं. दुसरी एक गोष्ट म्हणजे एक परवाच टीव्हीवरती होतं की एका 7 वर्षाच्या मुलानं वडिलांच्या मोबाईलमधून त्यांच्या बँक खात्यातले बरेचसे पैसे जुगारावर लावले. म्हणजे आपण कुठे चाललोय? एकच गोष्ट मला तुम्हाला सांगायची की तुमची मुलं वर्षाताईच्या शाळेत आहे, ते नैतिक मूल्यांचं शिक्षण घेत आहेत, यामुळे त्यांचं भविष्य नक्की त्यांच्या हातात सुरक्षित आहे. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आहे की मला ती महत्त्वाची तुम्हाला सांगायची या निमित्ताने की कवी शैलेंद्र हे फार मोठे कवी होऊन गेले. त्यांचे अनेक चित्रपटात गाणे येतं, अनेक गाणे आपण त्यांचे ऐकतो. त्यांची यावर्षी जन्मशताब्दी आहे आणि त्या निमित्तानं आलेला एक लेख मी वर्तमानपत्रातून वाचलेला की कवी शैलेंद्रनं त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलं की लहानपणी ते खूप रडायचे आणि खूप गोंधळ घालायचे. मग त्यांच्या आईला ते अवघड व्हायचं, त्याला आवरणं, त्याला घेऊन जाणं, कुठेतरी फिरायला घेऊन जाणं, तिचं वेळ तिला मिळायचा नाही, तिला काम करता यायचं नाही. म्हणून ती काय करायची, आफूची जी गोळी असते, आफू माहिती आहे ना आफू तुम्हाला, ती आफूची गोळी त्याच्या इथे लावायची आणि मग त्या आफूच्या गोळीमुळे बाळ एकदम निशामध्ये जायचं आणि ते शांत झोपायचं, झोपून पडायचं. आता मला वाटतं कुणी याच्यातलं आफू देत नसेल मुलांना, देतं का कुणी? काळाच्या ओघात आफू संपून गेली, काळाच्या ओघात आफू नष्ट झाली असं आपल्याला वाटतं, पण विज्ञानाने पुन्हा आईच्या हातात एक आफूची गोळी दिली. करेक्ट, त्या ताईंनी बरोबर सांगितलं. ती आफूची गोळी म्हणजे आपल्या हातातला असणारा मोबाईल आहे. तो आपण काय करतो, बाळ रडायला लागलं की धर तो मोबाईल आणि घे. मला एवढंच म्हणायचं आहे, ते छोटंसं बाळ असतं, 7-8 वर्षाचं बाळ, 5 वर्षाचं बाळ, 10 वर्षाचं बाळ, काय चांगलं काय वाईट काय कळतं त्याला. आणि मोबाईल ही अशी गोष्ट आहे की ज्यात अशी जगात एकही चांगली गोष्ट नाही की जी त्या मोबाईलमध्ये नाही आहे म्हणून, आणि अशी एक जगात एकही वाईट गोष्ट नाही आहे की ते मोबाईलमध्ये ती नाही आहे म्हणून.
पण दुर्दैव हे आहे की आपल्या मुलाला काय पाहिलं पाहिजे, काय चांगलं, काय वाईट याचा विचार करण्याची सवय झालेली नसते. त्याच्यामुळे हा मोबाईल आपल्या मुलाला वाईट वळणाला घेऊन जाऊ शकतो. म्हणून तुम्ही मुलांना मोबाईल हाताळण्यास देऊ नका. जेव्हा त्याचं वय वाढेल, जेव्हा हे होईल, तेव्हा आपोआप येईलच तो मोबाईल, तेव्हा त्याला चांगलं कळेल. या निमित्तानं एवढंच सांगतो आणि सगळ्यांना सांगतो की शांतिवनला भेट द्यायला नक्की तुम्ही या. मला या ठिकाणी बोलावलं, माझा सत्कार केला, माझा सन्मान केला आणि इथे बोलण्याची मला संधी दिली. त्यानिमित्त वर्षाताई आणि या संस्थेच्या सगळ्या संचालक परिवारांचं मी मनापासून आभार.